अमरावती येथील जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यात आतापर्यंत 2896 लोकांना दिलेले जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात आले आहे. एकंदर 4638 अर्ज आले. आम्ही फक्त 164 अर्जाचा अभ्यास केला. त्यापैकी 53 लोकांनी आपला पुरावा म्हणून दिलेल्या आधार कार्डवरील एक जन्मतारीख आणि शपथपत्र मागितलेली जन्मतारीख वेगळी. यापैकी 35 लोकांचा आधार कार्डवर जन्मतारीख 1 जानेवारी लिहिलेली आहे. याला म्हणतात बनवा बनवी, फसवा फसवी. कारवाई होणारच.